मोमो कोणाला आवडत नाहीत? खूप जणांना मोमो आवडतात, पण मोमोमध्ये मैद्याचा वापर केलेला असतो, त्यामुळे मी तर खायचं टाळते. पण आज मी गव्हाच्या पिठाचे मस्त असे मोमोज केलेले आहेत, ते तेवढे टेस्टी लागतात जसं आपण स्ट्रीट स्टाईल बाहेर खातो. तर हे मोमोज नक्की ट्राय करा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. तर रेसिपीज बघूया याची डिटेल. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही जेवढे मोमोज करणार आहे तेवढे घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्यानंतर मग 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी. त्यानंतर हे आपल्याला मळून घ्यायचं आहे थोडंसं घट्टसरच, आपण जसं पोळ्याचं पीठ मळतो अगदी तसंच, आणि एका साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर बारीक चॉप केलेलं पत्तागोबी, बारीक चॉप केलेलं गाजर, कांदा आणि न्यूट्री म्हणजेच उकडून घेतले होते मी गरम पाण्यामध्ये थोडेसे न्यूट्री म्हणजे आपले सोयाबीन, आणि ते बारीक चॉप केले होते. त्यानंतर मग तेलामध्ये लसण आणि हिरवी मिरची परतून घ्यायची आहे आणि कांदाही परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर मग आपल्याला लगेच पत्तागोबी घालायचा आहे, नंतर न्यूट्री घालायचे आहे, सोयाबीन आणि गाजर घालायचं आहे आणि यालाही छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर बाहेर जेव्हा आपण खातो तेव्हा फक्त पत्तागोबीच घालतात त्यात, पण असं जर सगळ्याच भाज्या असतील आपल्याकडे म्हणजे गाजर वगैरे तर छान लागतं. त्यानंतर मग याच्यामध्ये थोडं परतून झाल्यानंतर मीठ आणि विनेगर टाकायचं आहे. 1 चमचा टाकलेला आहे मी विनेगर आणि परतून घ्यायचं आहे छानपैकी. परतल्यानंतर मग एका बाजूला थंड करायला ठेवायचं आहे झाल्यानंतर. आणि आता आपण जे पीठ मळलं होतं त्याचे असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला मोमोज केवढे करायचे आहेत त्यानुसार. आता हे मोमोज करण्यासाठी पिठाचा वापर करत नाही शक्यतो, परंतु आपल्या गव्हाचं पीठ आपण जर बिना पिठाचं लाटलं तर ते लाटता येत नाही, म्हणून मी थोडंसं पीठ लावले. त्यानंतर असे थोडीशी पातळ आणि थोडीशी जाड अशी पारी करायची आपल्याला, आणि आपण जसं मोदक बनवतो अगदी तसंच करायचं आहे. तुम्हाला आणखीन दुसरा कुठला आकार येत असेल किंवा आवडत असेल तर तो सुद्धा बनवू शकता मोमोचा. मला हा आकार सोपाही वाटतो आणि पटकन येतो आणि छानही दिसतो. तर असे मोदक करायचे आणि मोदक करताना आपण वरचं जे टोक असतं त्या अशा पद्धतीने फिरवायचं, म्हणजे मस्त आपला मोमोज तयार होतो. आणि हे मोमोज खायला एवढे टेस्टी आणि छान लागतात. आता याला आपण स्टीम करूया. तर स्टीम करण्यासाठी मी इथं चाळणी ठेवलेली आहे आणि खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, उकळलेलं आहे. तर हे झाकून ठेवायचं आहे साधारणतः 15 ते 20 मिनिटासाठी. 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर मस्त आपले मोमोज तयार होतात आणि मस्त टेस्टीसुद्धा लागतात. तर आता मोमोजची चटणी बघूया. तर या चटणीशिवाय मोमोजला टेस्टच नाही. तर इथं 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहेत मी, 5-10 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा अद्रक घेतलेला आहे. आता याला पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मग आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि आणखीन थोडंसं परतायचं आहे. त्यानंतर चवीनुसार साखर टाकायची आहे थोडीशी आणि मग आणखीन थोड्या वेळ शिजवायचं आहे. याला शिजल्यानंतर पूर्ण नरम करायचे ते टोमॅटो, गाळ करायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा विनेगर टाकायचा आहे. विनेगर म्हणजे थोडीशी आंबट टेस्ट येते. आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मी पाण्यात थोडासा कालवला आहे, तेही टाकलेलं आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला, जोपर्यंत कॉर्नफ्लॉवर असा थिक टेक्स्चर येत नाही तोपर्यंत. आता शिजलेलं आहे पूर्ण. शिजल्यानंतर थंड करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर मस्त आपले मोमोजसोबत सर्व करायचं आहे. मस्त लागतात हे मोमोज, नक्की ट्राय करा. हेल्दी आहेत, कारण मी गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत आणि बाहेर खाण्यापेक्षा एकदा तुम्ही घरी अशा पद्धतीनं मोमोज नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडतील. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, टेक केअर.